आज आपण मधल्या वेळेत खाण्यासाठी किंवा उपवासाला खाता यावा असा किंवा लहान मुलांना आयत्या वेळी भूक लागली तर तुम्ही देऊ शकाल असा 2 कच्च्या बटाट्यापासून उपवासाचा म्हणा किंवा फराळाचा कुरकुरीत खमंग पदार्थ बनवतोय. यासाठी इथे मी 2 कच्चे बटाटे घेतलेले आहेत. इथे मी एक मोठा बटाटा आणि एक लहान बटाटा घेतलेला आहे. तुम्हाला जेवढे हवे तेवढे तुम्ही घेऊ शकतात, यामध्ये काही प्रमाण नाही. चला तर बनवायला घेऊयात. तर हा पदार्थ बनवण्यासाठी इथे मी मोठ्या बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे. या पाण्यामध्येच आपल्याला बटाटा किसायचा आहे. यासाठी सगळ्यात आधी एक बटाटा घेणार आहे आणि या बटाट्याचं वरचं साल आहे ना, ते साल काढून घ्यायचं. तर पिलरच्या साहाय्याने अशा पद्धतीने वरचं साल काढून घ्यायचं आहे. माझं पिलर थोडं खराब आहे तर मी सुरीनेच काढून घेतलेलं आहे. हे बघा, आता हा बटाटा आपल्याला किसायचा आहे. तर बारीक साईडच्या किसणीने मी किसणार आहे, तुम्ही मोठ्या साईडच्या किसणीने सुद्धा किसू शकता. आपण पाण्यामध्ये यासाठी किसतोय की हा बटाटा काळा पडू नये म्हणून हा बटाटा डायरेक्ट पाण्यातच किसायचा आहे. बटाटा किसताना अशा पद्धतीने वरून खाली असा किसायचा आहे, हात खालीवर करायचा नाही, यामुळे बटाट्याचा किस हा लांब लांब तयार होतो. तर दोन्ही बटाटे मी किसून घेतलेले आहेत, तुम्हाला आता मी दाखवते. याचे किस पहा, लांब लांब तयार झालेले आहेत. मी बारीक किसणीच्या बाजूने किसलेले आहेत, तर तुम्ही जाड्या किसणीच्या बाजूने सुद्धा किसू शकता. तर हे बघा, या मस्त लांब लांब असे किस तयार झालेले आहेत. आता 2 ते 3 वेळा हा बटाट्याचा किस चांगला धुवून घ्यायचा आहे, म्हणजे यामध्ये जे स्टार्च असेल ना ते स्टार्च सगळं निघून जाईल. तर हे बघा, मी 2 ते 3 वेळा पाण्याने चांगला धुवून घेतलाय. आता यामधलं आपल्याला पाणी काढून टाकायचं आहे. तर हाताने सावकाश असं दाबून पाणी काढायचं आहे. लक्षात ठेवा, बटाट्याचा किस दाबताना अजिबात तुटला नाही पाहिजे. सावकाश हलक्या हाताने दाबून आपल्याला याचं पाणी काढायचं आहे आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. तर हे पहा, मस्त लांब लांब किस आपला बनलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही जाड्या किसणीच्या साहाय्याने सुद्धा याचा किस बनवू शकता. तर या किसमधलं पाणी मी सगळं काढून घेते आणि नंतर पुन्हा एकदा तुम्हाला दाखवते. तर हे बघा, पाणी असं अलगद हलक्या हाताने दाबून काढायचं आहे. तर सगळ्या बटाट्याचं किसचं मी पाणी काढलंय आणि एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आता हा किस तुम्हाला मी परत दाखवते. हे बघा, मस्त सुटसुटीत असा लांब सडक किस आपला बनवून तयार झालेला आहे. हे पहा, किती लांब लांब किस झालेला आहे. आता आपल्याला हा किस सुकवून घ्यायचा आहे. तर इथे मी एखादा रुमाल, एखादा नॅपकिन काहीही घेऊ शकता, त्यावर असा पसरून घालायचा आहे आणि फक्त 5 ते 10 मिनिटं पंख्याच्या हव्याखाली सुकवून घ्यायचं आहे. जास्त आपल्याला याला सुकवायचं नाही, थोडासा याला ओलसरपणा हवा, एकदम कोरडा करायचा नाही. तर अशा पद्धतीने पसरून ठेवला ना फॅनच्या हवेखाली तर 7 ते 8 मिनिटातच हा किस चांगला सुकतो.
हा कीस सुकवायला उन्हामध्ये ठेवायची गरज नाही, फक्त आपल्याला फॅनच्या हवेखाली ठेवायचा आहे. तर 10 मिनिटांनंतर मी दाखवते तुम्हाला. हे बघा, कीस चांगला सुकलेला आहे. ओलसरपणा, हलका ओलसरपणा यामध्ये हवा, जास्त ओलसरपणा नको. यासाठी सुती कपड्यावरच आपल्याला हा कीस सुकवून घ्यायचा आहे. आपण बटाट्याचा कीस बनवतोय, तर यासाठी मी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमधलं तेल चांगलं एकदम कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये हा बटाट्याचा कीस घालायचा. यानंतर अगदी चिमूटभर मीठ घालायचं आहे. जोपर्यंत याचे बुडबुडे कमी होत नाहीत तोपर्यंत याला अजिबात हात लावायचा नाही. त्यानंतर झाऱ्याच्या साहाय्याने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे आहेत आणि नंतर हा कीस आहे तो काढून घ्यायचा. अशा पद्धतीने नितळून घ्यायचा आहे आणि नंतर काढायचा. अगदी 10 मिनिटात हा बटाट्याचा कीस तयार होतो. आता पुन्हा एकदा तुम्हाला दाखवते. हे बघा, कढईमध्ये तेल गरम करताना तेल पूर्ण कढईभर भरायचं नाही, पूर्ण कढई भरायची नाही, कारण आपण कीस जेव्हा टाकतो ना तेव्हा याचे बुडबुडे आहेत ते एकदम वरपर्यंत येतात, भाजण्याची शक्यता असते. त्यामुळे अर्धी कढईच तेल घ्यायचं आहे आणि अर्ध्या कढईमध्ये चांगलं तेल गरम करून त्यानंतर बटाट्याचा कीस असा तेलामध्ये घालायचा आहे. चिमूटभर फक्त मीठ यामध्ये घालायचं आहे, म्हणजे सगळ्या किसला बटाट्याचा मीठ लागलं जातं. आता हा कीस काढून घेऊया. अजून मी तुम्हाला दाखवते. पहा किती बुडबुडे वर येत आहे. बुडबुडे जोपर्यंत कमी होत नाही तोपर्यंत याला अजिबात हात लावायचा नाही. आणि हा बटाट्याचा कीस करताना गॅसची फ्लेम एकदम फास्ट ठेवायची आणि फास्ट गॅसवरच आपल्याला हा कीस तळून घ्यायचा आहे. आता बटाट्याचा कीस तळून झालाय. झाऱ्यामध्येच मी एक वाटी शेंगदाणे घेतलेत. शेंगदाणे असे चांगले तळून घ्यायचे आहे जोपर्यंत याचा रंग बदलत नाही. असे झाऱ्यातच तळले ना की आपल्याला काढायला सुद्धा सोपे जातात. आता 2 ते 3 हिरव्या मिरच्या मी चिरून घातल्या आहेत यामध्येच. हिरव्या मिरच्या सुद्धा तळून घ्यायच्या. त्यानंतर कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता सुद्धा असाच तळून घ्यायचा. असं झाऱ्यामध्ये तळलं की पटकन काढता येतो आपल्याला आणि तेलामध्ये डायरेक्ट टाकलं तर काढायला सुद्धा त्रास होतो. त्यामुळे असा तळायचं म्हणजे पटकन आपलं काम होतं. तर आता हे सुद्धा आपलं तळून झालेलं आहे, काढून घेऊया. तेल चांगलं निथळून घ्यायचं आणि काढून घ्यायचं. तर आता बटाट्याचा कीस मी एका बाउलमध्ये ट्रान्सफर केलाय. शेंगदाणे, मिरची, कढीपत्ता सुद्धा यामध्ये घातलाय. आता सगळं साहित्य चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त आपला उपवासाचा बटाट्याचा कीस तयार झालेला आहे. हा तुम्ही बटाट्याचा कीस उपवासाला असाच खाऊ शकता. तुम्हाला आवाज करून दाखवते, पहा काय मस्त कुरकुरीत झालाय. हा बारीक झालेला आहे बटाट्याचा कीस. तुम्हाला जर मोठा जाडा हवा असेल तर जाडा साईडच्या किसणीने किसून तुम्ही बनवू शकता. आता हा बटाट्याचा आपला उपवासाचा कीस तयार झालेला आहे, म्हणजेच बटाट्याचा उपवासाचा चिवडा बनवून तयार झालेला आहे. आता हाच उपवासाचा चिवडा जर तुम्हाला चटपटीत बनवायचा असेल आयत्या वेळेला खायला, तर यासाठी आपण एक आता मसाला बनवतोय. तर एका बाउलमध्ये, छोट्याशा वाटीमध्ये 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर घेतली आहे. ही तिखट नाही, फक्त रंग येण्यासाठी. 1 चमचा चाट मसाला आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं. आपण किस तळताना अगदी चिमूटभर मीठ घातलेलं, जास्त घातलेलं नाही, पण आपल्याला आता हा चटपटीत चिवडा बनवायचा, यासाठी 1 चमचा मी मीठ घातलाय. मिक्स करून घ्यायचा. आपला हा चटपटीत मसाला तयार झालाय. आता या उपवासाच्या चिवड्यामध्येच घालायचा आहे. जर तुम्हाला असं चटपटीत चिवडा इतर वेळी खाण्यासाठी हवा असेल तर अशा पद्धतीने मसाला घालून मस्त चटपटीत चिवडा आपला तयार झालेला आहे. मुलांना द्यायचा असेल तर तुम्ही साधा चिवडा देऊ शकता, पण इतर वेळी तुम्हाला जर खायला हवा असेल तर अशा पद्धतीने हा मसालेदार बटाट्याचा कीस बनवून तुम्ही खाऊ शकता, म्हणजेच बटाट्याचा चिवडा खाऊ शकता. आहे की नाही सोपी पद्धत? अगदी 10 मिनिटात हा चिवडा बनवून तयार होतो. कोणतंही जास्त सामान लागलेलं नाही, घरातीलच साहित्यापासून आपण हा चिवडा बनवलेला आहे. तर तुम्हाला 2 प्रकारचे मी चिवडे बनवून दाखवलेले आहे, एक उपवासाचा चिवडा आणि इतर आयत्या वेळी खाण्यासाठी हा तिखट चिवडा. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. तुम्ही कोणत्या देशातून कोणत्या शहरातून माझी रेसिपी पाहताय हे सुद्धा सांगायला विसरू नका, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेन. आजची रेसिपी जराही आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, ही रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छानशा नवनवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.